त्यात काय झालेलं सांगितल्यानंतर ना ही त्याच्या आयुष्याच्या पुढे माझं काहीच नाही, त्याच्या दुःखाच्या पुढेही माझं दुःख काहीच नाही. त्या टुकुरेल तर काय थोडं टेन्शन आहे, लय आहे. आणि खरंच लय टेन्शन असतं माणसाला. काल गेल्यानंतर ना बरं वाटलं, जरा बसली बोलली दोघांसंग, पूनम ताई पण होती, सगळ्यांसंग बोलली. पण अक्षरशः माझं रडू मला आवरलं नाही. मनानं त्यांना सांगता सांगता मनानं डोळ्यातनं पाणी यायला लागलं. काल गेलती बघा भाऊला राखी बांधायला, दोघाला पण गेलती. मग सांगितलं ह्यांनी असं करते ते तसं करते ते, असू दे म्हणला, वाईट दिवस असतात त्यात धीर धरून थांबावं लागतंय. तू एवढ्याला खचून गेली, कुठं तर थांबलं पाहिजे ग म्हणलं. ती तसं येड्यावणी करतात तर आपण कुठं तर थांबलं पाहिजे. भलं तू वाद घाल भांड, पण हाय त्या जागेवर थांबलं पाहिजे. नाही आता तुझं ऐकत नाही, तुझ्या संग नीट बोलत नाही, थोडे दिवस जाऊ दे, बोलल, पहिलं जसं होतं तसं होईल, ह्याच्यापेक्षा अजून चांगलं होईल. संयम ठेव, डगमगू देऊ नको स्वतःचं मन. त्याला मी सांगत होते, पण त्यानं त्याच्या आयुष्यात काय झालेलं सांगितल्यानंतर ना ही त्याच्या आयुष्याच्या पुढे माझं काहीच नाही, त्याच्या दुःखाच्या पुढेही माझं दुःख काहीच नाही. त्या टुकुरेल तर काय थोडं टेन्शन आहे, लय आहे. आणि खरंच लय टेन्शन असतं माणसाला. काल गेल्यानंतर ना बरं वाटलं, जरा बसली बोलली दोघांसंग, पूनम ताई पण होती, सगळ्यांसंग बोलली. पण अक्षरशः माझं रडू मला आवरलं नाही. मनानं त्यांना सांगता सांगता मनानं डोळ्यातनं पाणी यायला जाय, लय म्हणजे लय टेन्शनमध्ये होते. सांगता सांगता माझ्या डोळ्यातनं पाणी मनानं असंच हे व्हायला लागलं. ती लागला खवळायला, कुठे तर थांब की म्हणला, जरा संयम ठेव. लगेच डगमगती या खवळून मला त्यानं सांगितलं. मी म्हणलं भाऊ तसं नाही र, लय अडवणी करत्यात, नीट बोलत नाही तर घरात पैसा अडका, कामाचं पैसे सुद्धा लोकाला लोकाचं खर्चून टाकलं म्हणलं. असू दे म्हणला, वाईट दिवस असत्यात, निघून जात्यात. आड काय म्हणते ती आठवणी राहते ते नुसत्या. तू पण उलट बोलत जाऊ नको, वाद घालत जाऊ नको. मला त्यानं सांगितलं चार चार गोष्टी, काय भाव आपल्या बहिणीला सांगतो तसं त्यानं मला सगळं सांगितलं नीट समजावून. रात्री इथं आली, पण इथं आल्यानंतर त्याला माहित आहे काय झालं, काय बोलली, काय नाही ते. हाय का त्याला काय माहिती? आणि ती बघाय तर हाय का इथं काय ऐकायला हाय? नाही ते शब्द बोलते तर नाही ते शब्द त्यांच्या तोंडाला ते काय म्हणते ते की ते तोंड एकदा चालू झाली की त्यांचं बंदच होत नाही तोंड. मग काय पण करा तुम्ही. संयम ठेवू, कशाचा संयम ठेवायचा? आ डोकंच ताळ्यावर राहत नाही तर संयम कसा राहायचा सांगा? टेन्शन जर डोकं ताळ्यावर राही ना, संयम कसा राहायचा? डोकं शांत कसं राहायचं? अनेक विचार डोक्यात येते, तर पोरांचं कसं व्हायचं, पुढचं कसं व्हायचं, आपली परिस्थिती अशी, दिवस तर असलं वाईट आहे तर कसं करायचं कसं नाही, हे डोक्यात घेतलं की मग काय नुसतं फुटल्यानं डोकं दुखतंय ते दुखतंय, पण नुसतं पोटात नुसतं ढवळतंय असं विचार करून करून वाईट विचार मनात येतात. देवाला हात जोडायचं, देवापाशी हीच प्रार्थना करायची, म्हणलं माझं चांगलं होऊ दे, माझा नवरा जसा पहिला होता तसा होऊ दे. वय म्हणलं सगळं करते, सगळीकडे सगळं मागते, तीच मागते म्हणलं, दुसरं काय नाही. पण काल गेल्यानंतर न नाही एवढं समजून त्यानं सांगितलं. ते म्हणते ती गे भाऊच बहिणीला समजून सांगू शकतो, तसं मला त्यानं काल समजून सांगितलं आणि त्याचं मी ऐकलं पण. इथं भावासनी सुद्धा माया नीट बोलत नाही ते हो. तुझं भाऊ काय करायचं आहे तर ते एक शब्द सुद्धा ह्यांना तर एक शब्द सुद्धा वाईट बोलला नाही काय. उलट मला म्हणला सांभाळून घे, ध्यान दे, असू दे, चार दिवस असते तर. ह्यांना काय वाटतंय मला काय तर मागं बोलली असतेली, मला ही म्हणली असतेली, मला ती म्हणली असतेली. कोण ह्यांना बोलायचं? कोण सुद्धा काय एक शब्द सुद्धा वाईट ह्यांना कोण काय बोललं नाही. पण ह्यांची चूक ह्यांच्या ध्यानात येत नाही. ह्यांनी काय करतात काय बोलतात हे ह्यांच्या लक्षात येत नाही. ह्यांच्या डोक्यात एकच फिट झाले, मला बोलते ती, मला हे म्हणते ती, मला ती म्हणते ती. मग एवढा राग येतो तर आपण नीट राहावं, आपण सुधरावं, काय तर करून दाखवावं. असलं तर वासनाच नाही त्यांची. फक्त भांडायचं, जायचं, प्यायचं, धिंगाणं घालायचं एवढंच, बाकी काय येत नाही. बरं गे ती मका पाण्याला आली, ती पाऊस पडला म्हणून क्षणा ती एक एकीकडं बरं झालंय. मी आपण मोटर चालू केली नाही, काय होईल ती होईल म्हणलं. कुठपर्यंत सुसवं ह्यांचं, कुठपर्यंत सोसायचं, घट काळीज तर कुठपर्यंत करायचं? काय आपल्याला मन नाही वय, दगडाच काळीज आहे. उगा ऐकून घ्यायचं घ्यायचं घ्यायचं. काल सकाळी तर धारा सुद्धा काढू देणार तर तशाच दांडवून दांडपून दांडपून तशाच धारा काढल्या.
कुठं त्यांच्या नादी लागायचं म्हणलं. तशाच धारा काढल्या. दूध वाढायला जात नाही तर काढ धारा, मी दुधाला जात नाही. मग कोणापाशी पण दूध द्यायचं, जाते तिनं वाढायला त्यांची पैसे द्यायचं, नाहीतर पोरासनी लावायचं. थांबायचं नाही. ह्यांनी जर असं येडवणी करते ना, आपण थांबायचं नाही. आपण बघायचं आपल्या चित्राबांचं बघायचं, लेकरांचं बघायचं, घरातलं बघायचं, परत अजून रानात पण जायचं. मग ठीक आहे, मोहरचं चाक जर नीट असलं तर मागचं चाक डगमगत नाही. दोन चाक जर नीट वळणानं चाललं तर आपला परपंच आहे. की मोहरचं चाक डगमगायला लागल्यावर मागच्या मागच्या चाकानं काय करायचं? मग काय करायचं मागच्या चाकानं? डगमगतंय ना ते. अजून बाजूबाजूच म्हणते ती बाईच लय आगाव आहे, तिच्या अंगात लय थेट आहे. खरं माहीत नसतंय कोणाच खरं माहीत नाही. ज्याच्यावर वेळ येते, ज्याच्यावर वाईट दिवस आहेत तर त्यालाच माहीत. ती परिस्थिती धडा शिकवती व परिस्थिती धडा शिकवते, ती शिकवती. माझा नवरा सुद्धा मला धडा शिकवतोय, साथ देत नाही. तर असं चार दिवस चांगलं राहिलं काय ना काय त्यांच्या डोक्यात शिरतंय ना, अजून मागचा दिवस पुढं आणतात माझ्या वाट्याला. काल वाटलं होतं जरा मनावर चला येत्याला, पण नाही तर आलं. गेले मी पण भादरीन, नाही थांबली इथं. जाऊन शिना भावला राखी बांधून आली. तेव्हा किती संकटात ना तरी यायचं, कुणा कोणाला तोंड तर द्यायचं, कशा कशाला तोंड द्यायचं. काम तर आपण जिथं आहे तोपर्यंत काम काय सरत नाही, कामाचं जाऊ द्या तिकडं. पण हे दुःख रोज उठून नवीन नवीन काय ना काय टेन्शन आहेच, सारखं काय ना काय त्यांचं बोललेलं ऐकायचं आहेच. अजून पोरांचं ऐकायचं. पोरं म्हणते ती मम्मी नको नादी लागू, नको काय बोलू, करू दे पापाला काय करायचंय ते. असं रिकामं देऊ का सोडून शिना? तुम्हीच सांगा, असं रिकामं देऊ का सोडून? लय लय म्हणजे लय वाईट दिवस काढले ते. अजून तर काय चांगले दिवस नाही, वाईटच आहेत. रोज उठायचं, हाय ती काम बघायचं, कामाला काय सुट्टी नाही, हाय ती हाय चालू. कुठे एक दिवस माहेरला म्हणलं तर नाही, सगळी जाते ती. मित्रांनो, मी तुम्हाला एक दिवशी माझं तुम्ही बघा व्हिडिओ, मी एक दिवस माहेरात राहिली का? एक दिवस जर राहिली असती तर दुसऱ्या दिवशी माघारी येते. आठ दहा दिवस लिकी राहते त्या. एक रात उजडली की सकाळ पारी घराचं वाट धरायची लगे आपल्या आपल्या. का तर आपलं मागलं असलं रिकामं आहे, राहून काय करायचं त्याला सांगा. ह्या मनाला कुठपर्यंत बांधून तर ठेवू, बांधलं तरी पण राहत नाही आणि रिकाम ठेवलं तरी पण राहत नाही. मग करू तर काय करू, आडन हिर झालाय मला.